भारतामध्ये जेव्हा जेव्हा मजबूत नाही तर मजबूर सरकार आलेलं आहे तेव्हा तेव्हा भारताची लोकशाही ही जास्त विकसित झालेली आपल्याला पाहायला मिळते. भारतामध्ये जेव्हा जेव्हा राक्षसी बहुमताने सरकार आलेले आहे तेव्हा तेव्हा भारताच्या लोकशाहीचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणूनच भारतामध्ये मजबूर सरकारची आणि एका मजबूत विरोधी पक्षाची आवश्यकता आहे असं देखील म्हटलं जातं. सध्याच्या सरकारमध्ये देखील आपल्याला असं चित्र पाहायला मिळतं की एक मजबूर सरकार केंद्रामध्ये स्थापित झालेलं आहे. या सरकारमध्ये भारतीय जनता पक्षासहित जे डी यू आणि टी डी पी हे दोन महत्त्वाचे पक्ष सध्या सरकारमध्ये सहभागी झालेले आहेत आणि म्हणूनच हे सरकार कुठेतरी मजबूर सरकार आहे असं देखील म्हटलं जातं. याच्या पाठीमागे चार कारणं आहेत की ज्याच्यामुळे या सरकारला मजबूर सरकार असं म्हटलं जातं आणि एक हाती निर्णय घेण्याची सवय असलेले नरेंद्र मोदींचे हात कुठेतरी आखडले जातील असं देखील म्हटलं जाते. यातला जो पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे मुस्लिम आरक्षण. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की Narendra Modi यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जेवढी काही भाषणे केलेली आहेत त्या अनेक भाषणामध्ये त्यांनी मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न उपस्थित केलेला आहे. आंध्र प्रदेशमध्ये असेल, तेलंगणामध्ये असेल, त्यांनी मुस्लिम आरक्षणाच्या विरोधामध्ये भाष्य केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. S C, S T, O B C यांचं आरक्षण काढून कुठल्याही एखाद्या धर्माला मी आरक्षण मिळू देणार नाही, मुस्लिमांना दिलेलं चार टक्के आरक्षण काढून घेतलं जाईल अशा प्रकारचे आश्वासनं Narendra Modi यांनी प्रचारादरम्यान दिली होती. परंतु ज्या टी डी पीने मुस्लिमांना चार टक्के आरक्षण दिलेलं आहे त्या टी डी पीसोबत सध्या Narendra Modi यांची हातमिळवणी झालेली आहे. इतकंच नाही तर हजला जाणाऱ्या मुस्लिम समाजातील व्यक्तीला एक लाख रुपये देण्याचं आश्वासन देखील टी डी पीने दिलेलं होतं. याला देखील सध्या Narendra Modi यांची परवानगी आहे असंच म्हणावं लागतं, कारण त्यांचे हात आता मजबूर झालेले आहेत आणि म्हणूनच टी डी पी जो काही निर्णय घेते त्या निर्णयाला देखील Narendra Modi यांना पाठिंबा द्यावा लागणार आहे आणि म्हणूनच मुस्लिमांचं चार टक्के आरक्षण हे आता टिकून राहणार आहे आणि मुस्लिमांना हजसाठी जाण्यासाठी एक लाख रुपये देखील Narendra Modi यांना द्यावे लागणार आहेत. अशा प्रकारचं एक मजबूर सरकार सध्या केंद्रामध्ये स्थापित झालेलं आहे. या कुठल्याही निर्णयाला Narendra Modi यांनी आता विरोध केलेला नाही किंवा ही योजना चुकीची आहे असं देखील म्हटलेलं नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे समान नागरी कायदा. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आर एस एसच्या अजेंडावरती सुरुवातीपासूनच तीन महत्त्वाचे मुद्दे होते. एक कलम तीनशे सत्तर, दुसरा गोहत्या बंदी कायदा आणि तिसरा समान नागरी कायदा. तीनशे सत्तर कलमाचा मुद्दा मिटलेला आहे, गोहत्या बंदीचा कायदाही झालेला आहे. आता फक्त एकच मुद्दा राहिलेला आहे तो म्हणजे समान नागरी कायद्याचा. पण या समान नागरी कायद्याला nitish kumar यांचाही विरोध आहे आणि chandrababu naidu यांचा देखील विरोध आहे. दोन हजार सतरामध्ये त्यांनी विधी मंत्रालयाला पत्र लिहून असं म्हटलेलं होतं की हा कायदा कोणावरही लादला गेला नाही पाहिजे, हा कायदा सर्वसंमतीने झाला पाहिजे आणि हा कायदा करत असताना त्या कायद्याच्या अनुषंगाने कोणत्याही प्रकारचं राजकारण देखील झालं नाही पाहिजे, याची काळजी विधी मंत्रालयाने आणि सरकारने घ्यावी तरच हा समान नागरी कायदा मंजूर करावा. अशाच प्रकारचे भूमिका टी डी पीने देखील घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांनी देखील समान नागरी कायद्याला विरोध केलेला आपल्याला पाहायला मिळतो. कारण आपल्याला माहिती आहे की टी डी पीची भूमिका सातत्याने मुस्लिमांना प्रोटेक्ट करण्याची राहिलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी chandrababu naidu यांनी प्रचारादरम्यान असंही म्हटलेलं होतं की मुस्लिम समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गरिबी आहे आणि त्यांना सपोर्ट करणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही दिलेलं चार टक्के आरक्षण जर केंद्रामध्ये नाही टिकलं तर आम्ही थेट कोर्टामध्ये जाऊ अशा प्रकारची भूमिकाही घेतली होती. शिवाय काही कल्याणकारी योजना देखील मुस्लिमांसाठी आम्ही आणू अशा प्रकारचे आश्वासन देखील त्यांनी दिलेलं होतं. आणि म्हणूनच समान नागरी कायद्याला टी डी पीचा विरोध असल्याचं आणि जे डी यूचाही विरोध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. पण यामधून जर Narendra Modi यांना मार्ग काढायचा असेल तर या दोघांनाही सोबत घ्यावं लागेल आणि यांचं म्हणणं देखील ऐकून घ्यावं लागेल. टी डी पी आणि जे डी यूची भूमिका अशी राहिलेली आहे की ज्यावेळेस आपण समान नागरी कायद्याचा विचार करतो त्यावेळेस लोकांच्या भूमिका देखील लक्षात आपण घेतल्या पाहिजे आणि सर्वसंमतीनुसारच हा कायदा पास झाला पाहिजे. हा कायदा केंद्रामधून लोकांवरती लादला गेला नाही पाहिजे याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून चर्चा देखील करणं आवश्यक आहे. अशा प्रकारची भूमिका टी डी पीची आणि जे डी यूची राहिलेली आहे. त्याच्यामुळं समान नागरिक कायद्याचा मुद्दा देखील Narendra Modi यांना गुंडाळून ठेवावा लागणार आहे अशा प्रकारचं चित्र सध्या केंद्रामध्ये आहे. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जातीनिहाय जनगणनेचा. जातीनिहाय जनगणना ही बिहारनं केलेली आहे आणि बिहारचा त्याला पाठिंबा देखील आहे. बिहारने जातीनिहाय जनगणना केली, जातीनिहाय जनगणनेचे आकडे देखील जाहीर केले, जातीनिहाय जनगणनेच्या क करण्याच्या पाठीमागचे उद्देश देखील त्यांनी जाहीर केले आणि जातीनिहाय जनगणनेमधून काय सिद्ध केलं जाऊ शकतं, काय साध्य केलं जाऊ शकतं हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे आणि बिहारने याला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबाही दिलेला आहे. शिवाय nitish kumar यांनी अनेक भाषणामध्ये असंही म्हटलेलं आहे की जर आम्ही सत्तेमध्ये आलो तर आम्ही जातीनिहाय जनगणना करू. काँग्रेसचा देखील जातीनिहाय जनगणनेला पाठिंबा आहे, परंतु भारतीय जनता पक्षाने मात्र याच्यावरती अजून काहीही भाष्य केलेलं नाही. भारतीय जनता पक्षाला जातीनिहाय जनगणना करायचीच नाही आणि त्याच्यामुळं दोन हजार वीस एकवीसमध्ये होणारी जातीय जनगणना ही पुढे लांबवलेली आपल्याला पाहायला मिळते. पण जातीनिहाय जनगणनेची मागणी ही nitish kumar लावूनच धरणार आहेत आणि त्याच्यामुळं केंद्रामध्ये Narendra Modi विरुद्ध chandrababu naidu आणि nitish kumar अशा प्रकारचा संघर्ष देखील भविष्यामध्ये रंगणार आहे असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने आणलेली अग्निवीर योजना. ही योजना उत्तर भारतातल्या अनेक लोकांना नको आहे. अर्थातच अनेक राजकीय पक्षांचा याला विरोध आहे, जनतेचा तर विरोधच आहे, परंतु nitish kumar यांनी Narendra Modi यांना असं म्हटलेलं आहे की अग्निवीर योजनेचा तुम्हाला पुनर्विचार करावा लागेल. शिवाय काँग्रेसने देखील असं म्हटलेलं होतं की अग्निवीर योजनेमधून ज्या काही युवकांचा मृत्यू झालेला आहे त्याच्या अनुषंगाने त्यांना प्रोटेक्शन किंवा त्यांच्या फॅमिलीला प्रोटेक्शन देण्याच्या अनुषंगाने राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा अशी मागणी देखील काँग्रेसने केली होती. हीच भूमिका nitish kumar यांची देखील राहिलेली आहे. nitish kumar यांनी देखील अग्निवीर योजनेचा पुनर्विचार करण्याची विनंती Narendra Modi यांना केलेली आहे. भविष्यामध्ये हे जे चार मुद्दे आहेत त्या चार मुद्द्याच्या अनुषंगाने यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संघर्ष देखील राहणार आहे आणि त्याच्यामुळे असं म्हटलं जाते की हे सरकार सहा महिन्यापेक्षा जास्त काळ टिकणार नाही आणि या मुद्द्यावरती Narendra मोदींना विचार करावा लागेल किंवा भारतीय जनता पक्षाला विचार करावा लागेल.
यातले जे चारही मुद्दे आहेत त्या चारही मुद्द्याच्या अनुषंगाने भविष्यामध्ये यांच्यामध्ये संघर्ष निर्माण होऊ शकतो. Narendra Modi, chandrababu naidu, nitish kumar यांच्यामधला हा जो काही मतभेदाचा मुद्दा आहे हा मत मतभेदाचा मुद्दाच येत्या सहा महिन्यामध्ये या सरकारला संपवेल असं देखील म्हटलं जाते. आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाला या चार मुद्द्यावरती मुस्लिम आरक्षण, समान नागरी कायदा, जातीनिहाय जनगणना आणि अग्निवीर योजना या अनुषंगाने काहीतरी नवा विचार करावा लागणार आहे किंवा या दोघांच्या मागण्यांना त्यांना पाठिंबा द्यावा लागणार आहे, तरच या भारतीय जनता पक्षाचं हे सरकार टिकू शकतं, अन्यथा हे सरकार केव्हाही कोसळू शकतं असं म्हटलं जातंय. आपल्याला नेमकं काय वाटतं, हे चार मुद्देच यांच्यामध्ये संघर्ष निर्माण करतील आणि भारतातलं हे जे सरकार आहे हे सरकार अस्थिर करतील असं आपल्याला वाटतं का? आपली भूमिका नेमकी काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.